केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्याची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
पण एकीकडे ज्या पद्धतीने आता महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू व्हायला लागल्या की काल भुजबळ जसं म्हटले किंवा 80 जागा जातात किंवा शिंदे इतके सुद्धा आम्हाला जागा मिळाल्या. तिकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वीच नाना पटोले म्हटले की मोठा भाऊ म्हणून आम्ही आहोत, लहान भावाने लहान भावाप्रमाणे राहिले पाहिजे अशा पद्धतीची.
नाही, मला वाटते मोठा भाऊ लहान भाऊ याचा खुलासा रमेश चेन्नीथला साहेबांनी केलेला आहे आणि महाविकास आघाडीमध्ये कुठेही अडचण येणार नाही. ज्या पद्धतीनं लोकसभेला जागा वाटप अत्यंत सुरळीत झालं, एक दोन जागा सोडल्या तर, नाहीतर बाकी सगळं सुरळीत झालं.
Satej Patil बोलतात, Satej Patil.
तसं आत्ता देखील 288चं वाटप हे निश्चितपणे लवकरात लवकर होईल आणि आमच्या तिन्ही पक्षाची एक अपेक्षा आहे की जून अखेरपर्यंत या चर्चा ला मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न आमच्या तिन्ही पक्षांचा त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून आमच्यात कुठेही वादावाद होणार नाही याची खात्री निश्चितपणे मी आपल्याला देतो.
चंद्रकांत दादा पाटील म्हणतात की मोदींना कमी जागा मिळाल्यामुळे जग हळहळ करतंय, मात्र एकीकडे उद्धव ठाकरेंना जास्त जागा मिळणं अपेक्षित होतं, तसं झालं नाहीये, त्याच ठाकरेंचा फायदा काँग्रेसला आणि पवारांना होतोय.
नाही, महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षाला एकमेकाचा फायदा झालेला आहे. काँग्रेसच्या मताचा फायदा शिवसेनेला झाला, राष्ट्रवादीच्या मताचा काँग्रेसला झाला, शिवसेनेचा काँग्रेसला झाला आणि म्हणून किती आता काही भांडणं लावण्याचा प्रयत्न झाला तर तो आमच्यात होणार नाही, कारण की आमची संयुक्त ताकद ही राज्याला अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे. कारण की जो काही निकाल लागला, मॅन्डेट आला, त्यातून स्पष्ट दिसतंय की सामान्य माणसं ही महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत आणि हे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला आवडलेलं नाही आहे. 400 पारची घोषणेचं काय झालं हा प्रश्न आम्हाला त्यांना विचारावा लागेल.
पश्चिम महाराष्ट्राला मंत्रिपद, केंद्रात मंत्रिपद मिळालंय, पुण्याचे खासदार मुरली मोहोळ यांना केंद्रात आणि सहकार खाते त्यांच्या.
नाही, आम्हाला स्वागत आहे की पुण्याला मंत्रिपद मिळालं आणि राज्याला देखील जवळजवळ 5 मंत्रिपद मिळालेले आहेत. राज्याचे प्रश्न, केंद्रातून येणारा राज्याचा निधी हा जास्तीत जास्त यावा आणि तो गुजरातकडनं जाता आता किमान तो राज्यामध्ये यावा, राज्यातले उद्योग राज्यामध्ये राहावेत अशी आमची साधारणपणे अपेक्षा असते.
जवळपास 40 IT कंपन्या हिंजवडीतल्या होत्या, त्याचं देखील स्थलांतर होतं.
नाही, आता जी IT policy या राज्यामध्ये आली ती IT policy करताना सुद्धा आम्ही काही सूचना केल्या होत्या की टायर 2 सिटीजला प्राधान्य तुम्ही द्या. आता कोल्हापूर असेल, अमरावती असेल, अशा ज्या सोलापूर असेल, अशा ज्या टायर 2 सिटीज आहेत, कारण की आता हे डिसेंट्रलाइज झाल्याशिवाय होणार नाही. आता सगळंच जर आम्ही पुणे, मुंबई, नागपूर अशा ठिकाणी सेंट्रलाइज करत राहिलो तर हा प्रॉब्लेम येणार आहे. आणि म्हणून टायर 2 सिटीजला जास्त इन्सेंटिव्ह आपण जर देऊ शकलो, आता डाटा सेंटर्स हे सगळे देशातले 50% डाटा सेंटर्स हे मुंबईमध्ये त्या ठिकाणी, म्हणून ह्याला जर विजेमध्ये सवलत जर देता आली आपल्याला की कोल्हापूरसारखं आहे, सातारा आहे किंवा ही टायर 2 सिटीज आहेत, इथं ह्या उद्योगाला आणण्यासाठी तुम्हाला काय सवलती देता येतील या IT पॉलिसीमध्ये अपेक्षित या ठिकाणी होतं, परंतु त्या दुर्दैवानं झालेलं नाही आहे. आणि म्हणून आमची शासनाकडे मागणी आहे की जर हे जे सेंट्रलाइज्ड व्हायला लागलेलं आहे ते वेगवेगळ्या शहरांमध्ये जाण्यासाठी तशा पद्धतीची धोरणं ही राज्य शासनानं आणावी तशी आमची अपेक्षा असते.